मित्रांनो, माझं नाव Atul Thakur, तुमचं लाईफ कॅटलिस्टच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, उद्योगावर काम करणं आणि उद्योगामध्ये काम करणं यामधला फरक काय किंवा नेमका फरक कसा समजून घ्यावा यासाठी बरेचसे आमचे पार्टिसिपंट पण प्रश्न विचारत असतात. एक सिम्पल उत्तर आहे. तुम्ही मला एक सांगा, तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही शोरूममध्ये जा, से फॉर एक्झाम्पल चितळे एक्सप्रेसमध्ये जा, येवले चहा, मॅकडोनाल्डच्या आउटलेटला जा. मॅकडोनाल्डच्या आउटलेटला जाऊन विचारा की याचा ओनर कोण आहे, तो फ्रँचायझीचं नाव सांगेल. त्याला विचारा इथे रे क्रॉकचा फोटो का नाही आहे, कारण Ray Kroc is founder of McDonald. तुम्ही त्याला दररोज हार बीर घालून त्याची सुरुवात का नाही करत? बरेचसे एम्प्लॉय म्हणतील रे क्रॉक कोण आहे आम्हाला माहीत पण नाही. चितळेमध्ये जाऊन विचारा की नेमके कुठले चितळे याचे ओनर आहेत, ते म्हणतील माहीत नाही. ते कुठेतरी काउंटरवर बसलेल्या माणसाकडे बोट दाखवून म्हणतील हे यांचं आहे, नाव चितळे यांचं आहे. येवले चहाच्या आउटलेटला जाऊन विचारा की हे जे फोटोमध्ये त्यांच्या त्या बोर्डवर लावलेले तीन चार एक फॅमिली फोटोग्राफ आहे, यामधले किती येवले इथे येतात, ते सांगतील आम्हाला माहीत नाही. मित्रांनो, ही माणसं उद्योगावर काम करतात, उद्योगामध्ये काम नाही करत. कारण काय माहिती का, की त्यांची गरजच ठेवलेली नाही आहे त्यांनी त्यांच्या व्यवसायाच्या ठिकाणी. त्यांनी सिस्टम्स अशा सुरुवात करून ठेवलेल्या आहे की त्याच्याद्वारे त्यांच्या बिझनेसमध्ये काम होतं. मी हे वारंवार आपल्या उद्योजकांना आणि व्यापाऱ्यांना सांगत असतो की तुमचा व्यवसाय हा तुम्ही असा निर्माण करा की तुमची गरज नसली पाहिजे. मग बरेचसे जण प्रश्न विचारतात, मग आमचा व्यवसाय आणि आम्हालाच कोणी विचारणार नसेल तर? अरे बाबांनो, मॅकडोनाल्डमध्ये रे क्रॉकला कोणी विचारतं का? पण बिझनेस चालू आहे ना, रे क्रॉकला पैसा मिळतोय ना मरणोपरांत. पण चितळे हे चितळ्यांच्या ठिकाणी चितळेच ओनर आहेत ना, पण काम करणारा फ्रँचायझी आहे ना. येवले चहाचं पण तेच आहे ना. हे सगळ्या ज्या PNG वगैरेचे शोरूम्स दिसतात त्यांची पण तीच परिस्थिती आहे ना. तुम्हाला इंटरेस्ट कशामध्ये? तुमचं नाव फोटो एकाच ठिकाणी असून तिथे सगळे एम्प्लॉई तुमचे भक्तगणासारखे तुमच्या पूजाबिजा करण्यामध्ये आहे की तुमच्या असंख्य ब्रँचेस असण्यामध्ये, वर्ल्ड वाईड स्प्रेड होण्यामध्ये आणि तुमच्या मरणोपरांत पण तुमच्या पिढ्यानं पिढ्या पैसे येण्यामध्ये, तुम्हाला ठरवावं लागेल. हा एम्प्लॉई टाईप विचार करून किंवा मॅनेजर टाईप विचार करून बिझनेस तुमचा ग्रो होणारच नाही आहे. तुमचा व्यवसाय हा तुमच्या ॲब्सेन्समध्ये तुमच्या वतीने चालला पाहिजे, तुम्ही नाही चालवला पाहिजे. मग त्यासाठी लागणारे सिस्टीम्स आणावे लागतील, त्यासाठी लागणाऱ्या मेथडॉलॉजी आणाव्या लागतील, त्यासाठी SOPs लिहाव्या लागतील, जे काय करावं लागेल ते करावं लागेल, पण करावं लागेल. मी प्रत्येकाला परत एकदा सांगू इच्छितो, तुम्हाला तुमचं रिटायरमेंट तुमच्या बिझनेसमधून ठरवावंच लागेल. जर तुम्ही ठरवलं नाही तर देवाला माहिती आहे तुम्हाला कधी रिटायर करायचं. नंतर काय करणार आहात? बिझनेस वर उचलून नेणार आहात?
काही जण म्हणतात आमच्या मुलांनी जर व्यवस्थित सांभाळला नाही तर ठीक आहे, तुम्ही गेल्यानंतर मुलं सांभाळणार याची गॅरंटी तर तुम्हाला करावं लागेल, म्हणून तर प्रोसिजर्स लावून ठेवावं लागतील, पॉलिसीज लिहून ठेवावं लागतील. आणि एवढे का आपण बिझनेसला अटॅच्ड आहोत? एक ना एक दिवस तर त्याला सोडायचंच आहे, मग ती आपण तारीख ठरवली तर वाईट काय? त्यामुळे उद्योगावर, बिझनेसवर काम करा, बिझनेसमध्ये काम करणं बंद करा. जितक्या लवकर बंद कराल तेवढा व्यवसाय मोठा होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. नमस्कार.